आज आपण कुरकुरीत बोंबील करणार आहोत. कुरकुरीत बोंबीलसोबतच चवीलाही खूप भारी आहे. आपण नेहमी बाहेर जातो तर आपण स्टार्टरमध्ये कुरकुरीत बोंबील नेहमीच ऑर्डर करतो, पण जेव्हा ते खात असतो तेव्हा मनात नेहमीच प्रश्न येतो की असे कुरकुरीत बोंबील आपल्या घरी का नाही बनत. तर आज आपण त्याच पद्धतीचे कुरकुरीत बोंबील बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ वाया न घालवता कुरकुरीत बोंबलाच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे हे बोंबील घेतलेले आहे, ते कट करून स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि त्यातलं पाणीसुद्धा काढून घेतलेलं आहे. आणि बोंबीलमधलं पाणी कसं काढायचं आणि अशा पद्धतीने मधून कसं कट करायचं ह्याचीसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन नक्की बघा. बोंबीलमधलं सर्व पाणी काढून घेतल्यामुळे ते बोंबील कुरकुरीत होतात. त्यानंतर असे हे मी बोंबीलचे दोन तुकडे करून घेतलेले आहे. जर तुम्हाला आखीच जर फ्राय करायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही असे दोन तुकडे करून सुद्धा फ्राय करू शकतात. त्यानंतर सर्वात आधी एक ह्यामध्ये लिंबाचा रस घालायचं आहे. जर लिंबू नसेल तर तुम्ही कोकम आगळसुद्धा घालू शकतात. त्यानंतर ह्यामध्ये वाटण घालायचं आहे. ह्या वाटणामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं हे वाटण आहे आणि हे वाटण मी खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करून घेतलं तरीही चालेल. जेवढं बारीक करून घेता येईल तेवढं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, हळद, घरगुती मसाला. घरगुती मसाला घालताना मिरचीसुद्धा वाटणामध्ये घातलेली आहे, तर त्याचप्रमाणे इथे घरगुती मसाल्याचा वापर करायचा आहे. त्यासोबतच त्यामध्ये काश्मीरी मसाला टाकणार आहोत आणि हे सर्व मसाले टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित सर्व बोंबीलला लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आलं लसूणची पेस्ट असेल तर तेही घालू शकतात. आणि बोंबीलला इथे तुम्ही बघू शकतात की दोन्ही बाजूने वाटण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये जो काही वाटण घातलेला आहे तो बारीक असल्या कारणाने ते व्यवस्थित बोंबीलमधले लागलं जाते. त्यानंतर हे बोंबील झाकून एक अर्धा तास किंवा दहा मिनिटं जेवढं तुमच्याकडे वेळ असेल तेवढं ते मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर इथे कोटिंग करता तांदळाचं पीठ वापरणार आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये रवा घालायचा असेल तर रवासुद्धा घालू शकता, पण एकदा नुसते तांदळाच्या पिठामध्ये बोंबील फ्राय करून बघा, त्याची चव ही वेगळीच असते. त्यानंतर त्या तांदळाच्या पिठामध्ये काश्मीरी मसाला, मीठ, मीठ आपण बोंबील मॅरिनेट करायला ठेवले आहे, त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेले आहे, तर त्याप्रमाणेच इथे मिठाचा वापर करायचा आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं गरम मसालासुद्धा घालायचा आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या कोटिंगला छान चव येते. एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवायचा आहे. मच्छी फ्राय करताना तवा हा व्यवस्थित गरम असला पाहिजे. त्यामध्ये तेल घालायचं आणि तेल पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचं आहे. आणि इथे हे एक पंधरा मिनटं हे झालेले आहे आणि इथे बघू शकतात की बोंबील खूप छान पद्धतीने मॅरिनेट झालेले आहे. तुम्ही जेवढं त्याला जास्त वेळ ठेवतील तेवढंच ते कुरकुरीत आणि चवीला भारी असे बोंबील फ्राय होतात. त्यानंतर हे बोंबील असे तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, असं दाबून लावायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीने दाबून लावल्यामुळे त्यातलं जो काही तांदळाचं पीठ आहे तो तेलामध्ये निघत नाही. आणि इथे बघू शकतात की अशा पद्धतीने हे आपण सर्वच बोंबीलमध्ये हे तांदळाचं पीठ लावून घेणार आहोत. आणि इथे बघू शकतात की आपण जो बोंबीलला वाटण लावलेलं आहे तो सुद्धा वाटण व्यवस्थित त्या बोंबीलला लागलेलं आहे, कारण जेवढं तुम्ही वाटण बारीक त्याला वाटून त्यामध्ये घालतील तेवढंच ते वाटणसुद्धा त्या बोंबीलला व्यवस्थित लागलं जाते. आणि आपण तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा ते वाटण निघालेलं नाही आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बोंबील आपण कोटिंग करून घेणार आहोत. आणि तुम्ही सुद्धा तांदळाच्या पिठामध्ये नुसते बोंबील फ्राय करतात की त्यामध्ये रवा घालून फ्राय करता हे नक्की कमेंट्स करून सांगा. सर्व बोंबीलला तांदळाचं पीठ लावून झालेलं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक करून सर्व बोंबील तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कधी पण मच्छी फ्राय करताना तेल हा व्यवस्थित गरम असला पाहिजे, त्यामुळे मच्छी ही आपली तव्याखाली चिकटत नाही. सर्व बाजूने तेल हे असं पसरून घ्यायचं आहे. दोन मिनिटाकरता गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. एका बाजूने पाच मिनिटं झाल्यानंतर ते दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की एका बाजूने बोंबील असे व्यवस्थित कुरकुरीत असे झालेले आहे आणि जो काही तांदळाचं पीठ लावलेलं आहे त्यामुळे हे बोंबील खूप असे कुरकुरीत झालेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. तर तशाच पद्धतीने मंद आचेवर ठेवून दुसऱ्या बाजूने सुद्धा कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनिटं झाल्यानंतर ते पलटून घ्यायचे आहे. आणि असे दहा मिनिटांमध्ये हे कुरकुरीत बोंबील बनून तयार होते आणि वरून अशी भरपूर हिरवी कोथिंबीर घालायची आहे. आणि बोंबीलमधलं पाणी काढून घेतल्यामुळे बोंबील फ्राय हे झटकीपट होतात आणि बघू शकतात की बोंबीलला खूप असं सुरेख असा रंग आलेला आहे, तेवढंच ते कुरकुरीतसुद्धा झालेले आहे, चवीलाही तेवढंच भारी झालेलं आहे, कारण आपण जे काही वाटण टाकलेलं आहे ते सुद्धा पूर्ण बोंबीलमध्ये व्यवस्थित मुरलेलं आहे. तर अशा पद्धतीने कुरकुरीत बोंबील नक्की करून बघा. आणि हे कुरकुरीत बोंबील तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा असे स्टार्टर म्हणून सुद्धा घरी खाऊ शकतात. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बोंबील फ्राय करतात का हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला ही कुरकुरीत बोंबीलची झटपट होणारी रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मी आता अशा कुरकुरीत बोंबीलचा आस्वाद घेते आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि तुम्हीसुद्धा असे गरमागरम कुरकुरीत हिरव्या चटणीसोबत हे अशा बोंबीलचा नक्कीच आस्वाद घ्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशा छान रेसिपीसोबत.